आपण पाहत आहात News Shahi Network.
राधानगरी तालुक्यातील असणाऱ्या वाड्या वस्त्या अजूनही दळणवळणापासून वंचित. खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी केली पाहणी. राधानगरी तालुक्यामध्ये अजूनही वाड्या वस्तीमध्ये रस्त्याचा अभाव असलेला दिसतो. अनेक वर्ष ही गावे रस्ता होण्यासाठी शासनाकडे वेळोवेळी आंदोलने वेगवेगळ्या पद्धतीने अर्ज केलेले दिसते, परंतु तरीही शासनाने यांच्याकडे दुर्लक्ष केले आहे. कारण राजापूर ते वाकीघोल हा रस्ता वन विभागामध्ये येत असून या रस्त्याला मंजुरी मिळत नाही. त्या संदर्भात या रस्त्याची पाहणी खासदार श्री शाहू छत्रपती महाराज यांनी अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. या मार्गावर सुमारे 9 ते 10 किलोमीटर अंतराचा रस्ता हा भारत स्वातंत्र्य झाल्यापासून ते आजपर्यंत कच्चाच आहे. राधानगरी हे तालुक्याचे ठिकाण असल्याने तसेच महसुली गाव असून नागरिकांना राधानगरीमध्ये सतत यावे लागते. हा रस्ता पूर्ण झाल्यास नागरिकांचा साधारणतः 30 ते 40 किलोमीटरचा प्रवास कमी होणार आहे व त्यांचा वेळही वाचणार आहे. त्यामुळे राधानगरीकडे लोकांचा ओढा वाढणार आहे. राजापूर ते वाकीघोल हा रस्ता वन विभागाच्या हद्दीत असल्यामुळे तिथे पक्का रस्ता करण्यासाठी केंद्र शासनाच्या वन विभागाची परवानगी घ्यावी लागते. त्यासाठी केंद्र शासनाच्या पातळीवर पाठपुरवठा करण्याचे आश्वासन छत्रपती शाहू महाराजांनी दिले. यावेळी गोकुळचे संचालक श्री अभिजित तायशेटे, जिल्हा मुख्य वनरक्षक श्री श्रीकांत पोवार, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री सुहास पाटील, SCF सौ Bhor madam, Shri PD Dhundhare, Shri Sudhakar Salokhe, Shri RK More, Shri Ramesh Bachate, Shri Sanjay Malkar, Shri Sandeep Davar, Datta Chougule, Sandeep Patil, Mithun Palkar तसेच भागातील नागरिक उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
मुख्यालयापासून राधानगरी तालुक्याचा घटक असणाऱ्या वाकीघोल परिसराला जोडणारा रस्ता जो बरीच वर्षे प्रलंबित आहे, त्याबद्दल माननीय आमदार किंवा सध्याचे मंत्री आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला त्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत एक वर्षभरापूर्वी. परंतु अद्याप सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्रव्यवहाराप्रमाणे वन विभागानं त्याच्यावर अद्याप कुठलीही कारवाई केलेली कारवाई केलेली नाही आहे. तर आज श्रीमंत शाहू छत्रपती महाराज या विभागाचे खासदार यांच्या उपस्थितीत सदर रस्त्याला महाराजांनी भेट दिली आणि तो प्रस्तावाची जी मंजुरी आहे ती केंद्र शासनाच्या अखत्यारीतला भाग असल्यामुळं वन विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याचा प्रस्ताव सादर करून केंद्राकडे त्याचा पाठपुरावा करण्याचं अभिवचन महाराजांनी इथल्या ग्रामस्थांना दिलेलं आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.